भ्रांती पासून विरतले, गुरु वाक्ये मन धुतले, आत्मस्वरूपी घातले. तर असो देहात्म भ्रांतीचा नाश. देहाला जे मी म्हणणं नाही, भ्रांती लक्षात घ्या. देहाला मी म्हणणं ही काय भ्रांती, भ्रांती कौतुक नाही, ती भ्रांती आहे. एखाद्या माणसाचं अंग फुगू लागलं म्हणजे त्यानं समजू नये मी पैलवान व्हालो म्हणून. ते वात असते, ते काय असते आणि ठणकते. लोकांना वाटत असले पैलवान झालं तर ते पैलवान. तसं तुला वाटायला देहाला मी म्हणले कौतुक वाटायला, पण ते काय आहे? भ्रांती आहे, भ्रांती. कर्तृत्व भोक्तृत्व भ्रांती आहे, संग भ्रांती आहे, विकार भ्रांती आहे, जगत सत्यत्वाची भ्रांती आहे, है ना, विकार भ्रांती आहे. म्हणून त्या भ्रांतीपासून अशी गोष्ट. मग एवढंच करायचं, या जन्माला आल्यावर काय करायचं, एवढं काम करायचं, भ्रांती घालवायची. आणि ते बी सद्गुरूच्या संगतीमध्ये जात असते भ्रांती. तू एकटा भ्रांती घालू शकत नाही, का तर तू एकटा कवापासून आहेस? अनादी कालापासून. मग काम नाही झालेली भ्रांती, तर तुझ्यामध्ये ताकद नाही, तुझ्यामध्ये इतकी ताकद नाही. म्हणून गुरुची हेल्प घ्यायची की ज्या गुरुची भ्रांती गेली त्याच गुरुची हेल्प घे. ज्या गुरु भ्रांत आहे तर याची हेल्प घेऊन काय उपयोग नाही. ज्याची भ्रांती गेली त्याची हेल्प घे. ते स्वतः भ्रांत असलं तुझ्या काय भ्रांती घालू शकतील ते. म्हणून यांचा संघ सोड. बरेच माणसं गुरु केला करून असे भ्रांतीवाले गुरु किती करून काय फायदा होत आहे? भ्रांतीमधला गुरु काय उपयोगाचा? तुझी भ्रांती वाढीचा काय करेल? तुला संसाराचा आशीर्वाद देऊ लागला, भ्रांती वाढायली का भ्रांती कमी व्हायली? भ्रांती वाढेल. आशीर्वाद कशाने?
संसारात सुखी राहा. हे कळत नाही, हे कळता कळत नाही. असे आशीर्वाद माणसाला चांगले वाटतात. कोणते भ्रांती वाढवणारे आशीर्वाद लई चांगले वाटतात. माई तेरा बच्चा हेलिकॉप्टर में घुमेगा, कसं वाटेल? कसं वाटायला माईला? अशी गंमत आहे. भ्रांती म्हणून भ्रांती करून घ्या आणि भ्रांतीवर मारा करा. जनाबाईनं आयुष्यभर भ्रांतीवर मारा केला, सोहम शब्दाचा मारा केला. कशाचा मारा केला? सोहम शब्दाचा मारा केला. विठ्ठल काकुळती आला, धरिला पंढरीचा चोर गळा बांधून या, हृदय बंदी काना केला नाथ विठ्ठल पोटीला. हे लक्षात घ्या, भ्रांती काढून टाका. तर मग राम आणि कृष्ण हे देव होते. राम आणि कृष्ण हे काय होते? देव होते. कामून देव होते? कृष्णाच्या हातात सुदर्शन चक्र होता म्हणून देव होते. राम एक बाणी होता म्हणून देव होते? फक्त भ्रांती नव्हती. सुदर्शन चक्रामुळे देव नव्हता. आणि रामानं आईचं वडिलाचं वचन पाळल्यामुळे देव झाला नाही. तर काय नव्हती? भ्रांती नव्हती. चांगलं. आणि ज्याच्याकडे भ्रांती नाही तो अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज फलाना फलाना. हे बी कोण ज्याची भ्रांती केली ते योगीराज झाला. हे लक्षात घ्या, नियम आहे. आता मला सांगा, उर्वरित काळामध्ये 60-70 वर्षाचं आयुष्य आहे, समजा त्यातलं 30, 40, 50 गेलेले आहे, थोडे 10-20 वर्ष राहिले. समजा तू संसाराचा काय पराक्रम करणार, संसारामध्ये काय प्रगती करणार, हे तू तुला विचार कर, स्वतःला विचार कर की मी संसारात जरी मन लावून केलं तरी मी काय करू शकतो.
काय करू शकतो? काय ना, उरलेली एक दोन लेकराचे लग्न करू शकतो. लग्न केलं म्हणजे काय होईल? त्याचं कल्याण झालं का तो कल्याण झालं? लग्न केल्यावर त्याचं कल्याण झालं का तो कल्याण झालं सांग. मग तू काय करायला 10 वर्षात? त्याच्यापेक्षा स्वतः करता तर तू 20 वर्षामध्ये भ्रांती घालवण्याचं काम केलं तर तू अनंत कोटी ब्रह्मांडाचा काय बनला? नाही. मग तो हातात आहे का? हातात हातात आहे. म्हणून महाराज सांगतात, वेळ घालू नको, आयुष्य बर्बाद करू नको, कोणाच्या नादाला लागू नको. नादी लाग संताच्या, झालं तर होले घर बर्बाद, काही परवा नाही. नाद कोणाचा घर? का तर तू सच्चिदानंद पदावर तुला बसतात. म्हणून महाराज सांगतात, न करी रे संग राई रे निश्चळ, न करी रे संग राई रे निश्चळ, न करी रे संग राई रे निश्चळ, न करी रे संग राई रे निश्चळ. लागोनी माळ ममतेचा, लागोनी माळ ममतेचा, जाणारे अद्वैत करे ब्रह्मज्ञान, जाणारे अद्वैत करे ब्रह्मज्ञान. मग राम कृष्ण होते, यांनी स्वतः स्वतः भ्रांती काढली का कोणाकडे जाऊन भ्रांती काढली? हा, राम कृष्ण होते, यांनी स्वतः स्वतःची भ्रांती काढली का गुरुकडे जाऊन काढली? पुन्हा जिथं राम कृष्ण हे दोघे राजे होते, ज्या अर्थी त्यांनी गुरुकडे जाऊन भ्रांती काढली तर तू काहून काढून घेत नाही? आता राजाच्या मागे जास्त काम असतंय का पोतराजाच्या मागे काम? पाहणं पोतराज त्या घरातून बाहेर निघायला तयार नाही. आज एवढा मोठा राजा, त्यांनी गुरुकडे जाऊन भ्रांती काढून घेतली, तू काढून काढून येईल दादा. हे लक्षात घ्या गोष्ट जरा, शुद्धीवर ये जरा. अविद्येची नशा चढलेली आहे आणि नशेमध्ये जीव बरळायला लागलेली आहे. शुद्धीवर ये. गुरुकडे जाऊन काय काढून घे. आता मनुष्य नाव्याच्या दुकानावर गेल्यावर काय करतय, काय म्हणतंय, मला चपटी करायची. तसं गुरुकडे कशा करता जावं? महाराज म्हणजे भ्रांती करा. आता हे जेवढे माणसं गुरुकडे गेले भ्रांती वरून आले बघ, कान फुकू फुकू आलेले काय झाले तर किती कान फुकल्या तुम्ही भ्रांती जाईल? किती कान फुकून घेतल्या तुम्ही भ्रांती जाईल? भ्रांती वाढेल का जाईल? वाढत. भ्रांती काढून घे, भ्रांत आहे तो. म्हणून रामानही कोणाकडे गेले? वशिष्ठाकडे गेले. भगवान श्रीकृष्ण सांदीपनी ऋषीकडे गेले.
राम केले ब्रह्मज्ञानी वशिष्ठ मुनी तारक.
बरोबर आहे, बरोबर.
कृष्ण गुरु सांदीपन पूर्ण ब्रह्मज्ञानी.
शाबास शाबास शाबास. उगाच नाही महाराज झाले तुम्ही, तुमचा महाराज. हा चला ठीक आहे. तर भ्रांती काढून घेतली गुरु. गुरुशिवाय भ्रांती निघत नाही. एकच हरिपाठामध्ये गोष्ट आहे, हा शब्द थोडे हरिपाठाचे पण एवढे मोलाचे आहेत. एका एका शब्दावर विचार करावा माणसानं. माऊलीनं सांगितलं गुरु लीन अनुभव बस झालं. नुसता दणका मारला हरिपाठाला पण गुरु केला नाही. रोज दोन टेम हरिपाठन केले पण काय केला नाही.
काय उपयोग आहे त्याचा? हरिपाठामध्ये काय सांगितलं चाललंय की गुरुविन अनुभव कैसा घडे. आणि तू शब्द वाचायला काय उपयोग झाला त्याचा? आपण गुरु कर गेलो नाही तर अनुभव कशाला म्हणावं ते माहित नाही. बरेच माणसं गुरु करतात, करीत नाही असा प्रकार नाही, पण एकदा गुरु केल्याच्या नंतर तवा तोंड एकमेकाचे पाहतात. गुरु शिष्याचं तोंड पाहतंय आणि शिष्य पुन्हा दोघांचं तोंड कवा दिसत त्याचे कोणी. ही एक कमाल आहे. लग्न केल्या असं होतंय का? शेवट लग्न केल्यावर एकदा तोंड पाहतात का रोज पाहतात? पाकिट सगळंच पाकिट म्हणजे ते नरकाचा रस्ता आहे बरं काय, लक्षात घे. रोज जरी प्रेम केलं काय, तोंड पाहिलं काय, तर तू जाणार कुठं? नरकात. पण गुरुचं जर तोंड पाहिलं तर तू मोक्षाला 100% जातो. म्हणून गुरु कशा करता करायचा? भ्रांती घालवण्याकरता गुरु करायचा. दवाखान्यात कशाकरता जायचं? बिमारी घालवण्याकरता दवाखान्यात जायचं. म्हैस कशा करता घ्यायची? दुधा करता म्हैस घ्यायची, म्हशी करता म्हैस घ्यायची. बरेच माणसं त्यांचा गुरु करून सोडून दिला म्हणजे कसा या सोडा होता ना, तसा गुरु केला. तसं काही नाही, गुरु करायचा भ्रांती घालवण्याकरता. आणि याचाच प्रचार करा. लोक या गुरु लोकांनी खाऊन टाकले, लोक कच्चे खाल्ले, भाजले बी नाही, बस खाऊन टाकले. पान परमार्थ कोणीकडे आहे, भटकले कोणीकडे, करायले काय? आता शिष्यानं सेवा तरी करायची तर कशा करता? भ्रांती घालून घ्यायची, काढून घ्यायची भ्रांती. त्याच्याकरता सेवा भाव आहे, त्याच्याचा बुकना पाडतो सेवा सेवा म्हणून. कोणाचा फुकटाचे भेटलेले असत नोकर, सेवा करो सेवा करो, आणि भ्रांती कवा काढतो? भ्रांती कवा काढतो? नाही, भ्रांती काढत नाही मला. मग ते म्हणते हे नव्हे जन्म कशाला?
अरे सेवा भाव जरी असला तरी भ्रांती काढून घेण्याकरता आहे, लक्षात घे. फक्त गुरुशिवाय भ्रांती काढले जात नाही, गुरुशिवाय आवरण निघत नाही. गुरु आवरण काढणारे लागतात, आवरण घालणारे नको हत गुरु. आणि तसे पांचट गुरु काही कामाचे नाहीत. तसे आवरण शिष्याला दिसायला तसंच आहे. काय उपयोगाचे पांचट गुरु तर जाऊन नाही, चव नाही त्या गुरुला. मी तर पांचट म्हणालो. तुकाराम महाराज म्हणले फक्त रूप आहे, काय काय खाली काय राहते, काय करा गुरुला. अरे अनमोल हे शरीर आहे, शरीर हे अनमोल आहे, पुन्हा शरीर भेटणार नाही. हे शरीर वाया जाऊ नये, लक्षात घ्या. या शरीरामधलं आयुष्य मोलाचं आहे, हे वाया जाऊ नये म्हणून या शरीरानं भ्रांती काढायची. हे शरीर भाग्याचं शरीर आहे. या शरीरासारखं भाग्यवान शरीर दुसरं कोणतंच नाही, लक्षात घे. आणि असं तुला भाग्याचं शरीर भगवंतानं दिलंय, फक्त भ्रांती काढून घेतो तुम्ही या शरीरात. या शरीरानं भ्रांती काढून घे. बुद्धी चांगली दिली भ्रांती काढून घेण्याकरता, वाढविण्याकरता नाही. हे लक्षात घे गोष्ट. म्हणून दोघांना काढली. ज्ञानेश्वर महाराजांना निवृत्ती नाथाकडून काढली. काय? ज्ञान गुणगम्य ज्ञान देवाला लागले, निवृत्तीने दिले माझ्या हाती. भ्रांती काढून घेतली. आता बऱ्याच लोकांचे गुरु सेव झालेले असतात, वैकुंठाला गेले, मग त्यांना कोणाकडे तर जाऊन भ्रांती काढून घ्यावं का त्याच्यात नावानं राहावं? त्याच नावानं राहावं. काय करतो राहून उपयोग? दुसरा पाय एखादा आणि त्याची सेवा करून त्याच्याकडून काय काढून घे? भ्रांती काढून घे. गबाळ्या.